नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि कॅबिनेट मंत्री dhananjay munde सध्या अनेक गंभीर आरोपांच्या भोवऱ्यात अडकले आहेत. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांना अटक झाल्याने विरोधकांनी dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत आहे. संतोष देशमुख यांचे 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करून हत्या करण्यात आली. ते एका ऊर्जा कंपनीकडून खंडणी मागण्याच्या विरोधात होते. या प्रकरणात वाल्मिक कराड यांना अटक करण्यात आली आहे, जे dhananjay munde यांचे निकटवर्तीय मानले जातात. मात्र मुंडे यांनी या प्रकरणाशी आपला कोणताही संबंध नसल्याचे स्पष्ट केले आहे आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देणे अधिक महत्त्वाचे असल्याचे सांगितले आहे. याशिवाय परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणातही dhananjay munde यांचे नाव समोर येत आहे, ज्यामुळे त्यांच्या अडचणी अधिक वाढल्या आहेत. तसेच करुणा मुंडे यांनी dhananjay munde यांच्या विरोधात घरगुती हिंसाचाराचा आरोप करत तक्रार दाखल केली होती. या प्रकरणात न्यायालयाने dhananjay munde यांना अंशतः दोषी ठरवले आहे, ज्यामुळे त्यांच्या वैयक्तिक आणि राजकीय आयुष्यावर परिणाम झाला आहे. आता आणखी एक प्रकरण त्यांच्या अंगाशी येण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीत उमेदवारी अर्ज भरताना खरी माहिती दडविल्याबद्दल करुणा मुंडे यांनी dhananjay munde यांच्याविरोधात ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीच्या अनुषंगाने परळी फौजदारी न्यायालयाने dhananjay munde यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचा आदेश दिलाय. आज या प्रकरणाची सुनावणी होणार आहे आणि dhananjay munde न्यायालयात हजर राहिले नाहीत तर त्यांच्या विरोधात अटक वॉरंट जारी होऊ शकतो, असे तक्रारदारांचे वकील चंद्रकांत ठोंबरे यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.